अठराशे ऐंशीचं शतक. भारतात स्त्रीला स्वतःचं आयुष्य ठरवण्याचा अधिकार नव्हता. बालविवाह, समाजाचा दबाव आणि पुरुषप्रधान कायदे हीच तिची वास्तवता होती. पण या काळात एक मुलगी उठून उभी राहिली. तिने म्हटलं, माझं आयुष्य माझं आहे. ती ठरली भारताच्या सामाजिक इतिहासातील एक मोठा टप्पा. ही कथा आहे rakhmabai raut यांची, भारतातील पहिली घटस्फोट घेणारी स्त्री. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही बघत आहात Marathi vibes. गोष्टीत पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रखुमाबाईंचा जन्म बावीस नोव्हेंबर अठराशे चौसष्ट रोजी मुंबईत झाला. लहान वयातच वडील गेले. त्यानंतर आईने पुन्हा लग्न केले डॉक्टर सखाराम आरणे यांच्याशी. आई जिजीबाई ह्या स्वतः प्रगत विचारांच्या होत्या. पुनर्विवाहासारखा धाडसी निर्णय त्यांनी घेतला होता. त्याचा प्रभाव रखुमाबाईंच्या मनावर खोलवर बसलेला. पण त्याच काळात समाजात एक कठोर प्रथा होती, ती म्हणजे बालविवाह. फक्त अकरा वर्षाच्या असताना रखुमाबाईंचं लग्न एकोणीस वर्षांच्या दादाजी भिकाजी यांच्याशी लावण्यात आलेलं. लग्नानंतर त्या पतीसोबत राहिल्या नाहीत, त्या आईसोबतच शिक्षण घेऊ लागल्या. पण दादाजी यांना ही गोष्ट अपमानास्पद वाटली. त्यांना हक्क गाजवायचा होता. त्यामुळेच त्यांनी न्यायालयात दावा दाखल केला. पुढे अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये दादाजी भिकाजी यांनी रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट्स नावाची याचिका दाखल केली. या कायद्याचा अर्थ होता पत्नीने नवऱ्यासोबत राहायला हवं. रखुमाबाईंनी स्पष्ट नकार दिला. त्यांनी म्हटलं, मी तुरुंगात जायला तयार आहे, पण नको असलेल्या लग्नात जगायला माझी तयारी नाही. हा खटला संपूर्ण देशात चर्चेचा विषय ठरला. एक स्त्री न्यायालयात पतीच्या विरोधात उभी राहते हे लोकांनी कधी ऐकलंच नव्हतं. बळवंत फडके, विष्णुशास्त्री पंडित, बाळशास्त्री जांभेकर यांसारखे समाजसुधारकही तिच्या पाठीशी खंबीर उभे राहिले. परंतु अठराशे पंच्याऐंशी मध्ये न्यायालयाने निकाल दिला. रखुमाबाईंनी पतीकडे जायला हवं, अन्यथा सहा महिन्यांचा तुरुंगवास होईल. संपूर्ण देशात गोंधळ उडाला. एका स्त्रीच्या नकारामुळे इंग्लंडमधील क्वीन व्हिक्टोरियालाही या प्रकरणात हस्तक्षेप करावा लागलेला. शेवटी हे प्रकरण मिटवण्यासाठी दादाजी भिकाजींनी रखुमाबाईंकडनं तडजोड स्वीकारली. त्यांना काही रक्कम देण्यात आली आणि हा विवाह औपचारिकरित्या संपुष्टात आला. असा हा ठरला भारतातील पहिला कायदेशीर घटस्फोट. या संघर्षामुळे समाजात बालविवाह आणि स्त्रियांचे हक्क या मुद्द्यांवर मोठी चर्चा सुरू झाली. याच घटनेतून पुढे अठराशे एक्क्याण्णवचा एज ऑफ कन्सेंट ॲक्ट पारित झाला, ज्याने मुलींना लग्नासाठी किमान वय ठरवलं. घटस्फोटानंतर रखुमाबाई इंग्लंडला गेल्या. तिथे त्यांनी लंडन स्कूल ऑफ मेडिसिन्समध्ये वैद्यकीय शिक्षणसुद्धा घेतलं. त्या भारताच्या पहिल्या महिला डॉक्टरांपैकी एक ठरल्या. भारतात परतल्यानंतर सुरत आणि राजकोट येथे त्यांनी स्त्रियांच्या उपचाराला स्वतःला वाहून घेतलं.
एकेकाळी बालविवाहामुळे आयुष्य अंधारात जाण्याची वेळ आलेली मुलगी नंतर हजारो स्त्रियांना प्रकाश देणारी डॉक्टर झाली होती. हा होता तिच्या जिद्दीचा विजय. Rakhmabai raut यांची ही कथा फक्त एका स्त्रीच्या घटस्फोटाची नाही, तर ही आहे धाडसाची, स्वातंत्र्याची आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी लढण्याची. आज आपण ज्या अधिकारांचा उपयोग करतो त्यामागे रखुमाबाईंसारख्या स्त्रियांची छुपी छाया आहे. ही होती भारताच्या पहिल्या घटस्फोट घेणाऱ्या स्त्रीची प्रेरणादायी कहाणी, डॉक्टर Rakhmabai raut यांची.